muramba या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इथे इराला चहा प्यायची इच्छा झालेली असते. खरं तर हा सगळा इराचा प्लॅन असतो आणि त्यामुळेच कावेरीला तिने किचनमध्ये पाठवलेलं असतं. इथे गॅसचा कॉक इराने अगोदरच येऊन ऑन करून ठेवलेला असतो. जेव्हाच कावेरी किचनमध्ये येते, किचनमध्ये आल्याच्यानंतर ती सुरुवातीला गॅसवर एक पातेलं मांडते आणि त्यामध्ये पाणी ओतत असते आणि तेवढ्यातच आता इकडे ती माचीसची काडी ओढत असते आणि खूप मोठा भयंकर असा स्फोट इथे झालेला असतो. प्रचंड इथे आग दिसत असते आणि सोबतच इथे सगळेजण धावा घेत असतात. या स्फोटामध्ये त्या बिल्डिंगमध्ये असलेली खूप सारी लोकं असतात. इथे मात्र सगळेजण हे सगळं काय झालंय, कशा पद्धतीने झालंय म्हणून आरडाओरडा करत असतात. आई आई करून रमासुद्धा ओरडत असते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच प्रेक्षकांनो, इथे सीमा म्हणत असते, अक्षयला कळवायला हवं. तेव्हाच आता तो फ्लाईटमध्ये बसला असेल आणि तेव्हाच इरा म्हणत असते, काय अचूक वेळ आहे ना. आणि तेव्हा सीमाला समजतं की हे सगळं काही इथे इराने घडून आणलेलं आहे. आता सगळी लोकं तिकडे पाहत असतात, आक्रोश असतो, रमा रडत असते. इकडे अभिला फोन आलेला असतो, कावेरी काकूंसोबत असा असा अपघात झालेला आहे म्हणून. आणि लगेचच मुकादमांकडे ही गोष्ट कळाल्याच्या नंतर आनंद आणि अभि तिकडे जायला निघतात. जान्हवीसुद्धा म्हणत असते, नाही मी सुद्धा तिकडे येते. तेव्हाच आता इथे तिला घरीच थांबवण्यात येतं. घरी मुलं आहेत आणि मुलांकडे लक्ष द्यायला कोणीतरी हवं असं इथे ती लोकं म्हणत असतात. आणि तेवढ्यातच आता इथे हे सगळं कसं झालंय, रमाची काय अवस्था झाली असेल आणि त्यासोबतच कावेरी काकींसोबत एवढा मोठा अपघात कसं शक्य आहे, असंच इथे सगळेजण म्हणत असतात. आणि आता ते दोघे तिकडे जातात. आता ते तिकडे गेल्याच्यानंतर सगळा काही झालेला प्रकार इथे पंकज काका सांगत असतात. रमा मात्र सीमाच्या खांद्यावर डोकं ठेवूनच रडत असते. थोडंसं तरी पाणी घे रे बाळा, तुला बरं वाटेल. आणि आता इकडे जी काही कावेरी आहे तिची बॉडीसुद्धा आणण्यात येते. पंकज रडत असतो, पंकजचं सांत्वन करण्यात येतं आणि तेव्हाच इरा खूपच जास्त आनंदात असते. त्यासोबतच तिला आता इथे असं वाटत असतं, माझा जो प्लॅन होता तो अगदीच यशस्वी झालेला आहे. साईने रमासाठी थोडंसं पाणी आणलेलं असतं आणि तो म्हणत असतो, हे घ्या, थोडंसं तरी त्यांना पाणी प्यायला द्या. इथे सगळेजण कार्यक्रमासाठी जमलेले असतात आणि त्या कार्यक्रमामध्ये असं काहीसं झालेलं असतं. रमा बाळा घे ना, थोडंसं तरी तू पाणी पिऊन घे असं म्हणूनच आता इथे साईची आई आणि त्यासोबत इथे सीमा तिला थोडंसं पाणी पाजत असतात. रमा खूप रडत असते. हा सगळा काही प्रकार इथे इरा भरल्या डोळ्यांनी पाहत असते आणि तेव्हाच आता तिला कसलीच दयामाया कशी आली नाही.
इकडे मात्र मंगल रडत असते. माझ्या कावेरीने काय कोणाचं वाईट केलं असेल का, तिच्याबरोबरच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या म्हणूनच ती आता स्वतःलाच कोसत असते. तिला खूप जास्त वाईटसुद्धा इथे वाटत असतं. हे सगळं अशा पद्धतीने का झालं म्हणूनच ती आता इथे रडत असते. रमा म्हणत असते, नाही नकोच आहे मला पाणी, पण बाळाचा तरी तू विचार कर, तुझी परिस्थिती कशी आहे काय आहे, तू तो तरी थोडासा विचार कर. म्हणूनच आता इथे तिला थोडंसं पाणी पाजलं जातं. आणि तेव्हाच इथे रमा म्हणत असते, आई हे सगळं काय होऊन बसलंय, आईसोबत असं का झालं, म्हणूनच ती पुन्हा इथे रडायला लागलेली असते. पोलीस आल्याच्या नंतर विचारत असतात, हे सगळं कसं झालं, कशा पद्धतीने झालं, हा घातपात तर नाही आहे ना? आणि तेवढ्यातच इरा म्हणत असते, बापरे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इरावती मुकादमांचं नाव कुठेच यायला नको, असं म्हणूनच आता इथे बॉडीसुद्धा आणली जाते. तर इकडे दुसऱ्या बाजूला माही तिच्या खोलीमधून बाहेर येत असते आणि बाहेर आल्याच्यानंतर लगेचच आता समोर इथे जान्हवी असते आणि जान्हवी माहीला तिथे पाहते. तिला वाटतं ती रमाच आहे आणि ती तिच्याशी बोलायला जाते. अगं रमा, तू इथे काय करतेस? तिला तर सुरुवातीला धक्काच बसतो की रमा इथे कशी, एकतर तिकडे कावेरी काकूंचं असं झालंय आणि ही अशी कशी, ही शुद्धीत तर आहे ना? आणि रडायला लागत असते. तेव्हा ती म्हणते, अगं रमा, तू इथे काय करतेस आणि तू आत्ता तिकडे असायला हवंयस, तू बरी आहेस ना, तू अशी कशी इकडे आलेली आहेस, काय झाले, तुझी तब्येत ठीक आहे ना, तुला काही होतंय का, कसला त्रास होतोय का? ती म्हणत असते, नाही मला काही नाही होतंय. अगं पण तू तिकडे हवी होतीस ना, तिकडे कसला मोठा प्रॉब्लेम झालाय. आणि तेव्हाच ती म्हणत असते, हो मी तिकडेच जाणार आहे, मी चालली आहे तिकडे. तेव्हा जान्हवी म्हणत असते, तू काळजी करू नकोस, हा सगळं ठीक होईल. पण आता मात्र इथे माहीला प्रश्न पडलेला असतो, ह्या का अशा करतायत, काय झालंय नेमकं? आणि तेव्हाच आता इथे जान्हवी म्हणत असते, पण एक काम करते मी ना तुला तिकडे सोडवायला येते, तू अशी एकटी अजिबातच जाऊ नकोस, मी तुला सोडवायला येते आणि मग तू तिकडे जा. पण तेव्हाच रमा म्हणत असते, नाही नाही, त्याची काहीच गरज नाही आहे, मी एकटी जाईन आणि त्यासोबतच इथे तुम्ही येण्याची सुद्धा काही गरज नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही रमा आहे, रमा मात्र इथे एका गोष्टीचा विचार करते की सगळं नेमकं झालं तरी काय असेल तिकडे. जान्हवीला तर खूपच मोठा प्रश्न इथे पडलेला असतो आणि जान्हवीला सगळा काही प्रश्न पडल्याच्या नंतर आता लगेचच ती इथे अभिला कॉल करत असते. अभिला कॉल केल्याच्या नंतर तो म्हणत असतो, अगं जानू आत्ता कशाला फोन केलास, आत्ता ही फोन करण्याची वेळ आहे का, काय चाललेलं आहे तुझं? आणि तेव्हाच ती म्हणत असते, अरे पण मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हाच आता तो म्हणत असतो, काय काय सांगायचं आहे? पण रमा, अरे रमा तर इथे आहे, रमा खूप जास्त अस्वस्थ आहे आणि तिला खूप जास्त त्रास होतोय, बघ ना ह्या सगळ्या गोष्टी तिच्या बाबतीतच एवढ्या व्हायला हव्या होत्या का, असंच आता इथे ती बोलत असते.
इकडे मात्र सीमाला एक गोष्ट समजलेली असते आणि ती म्हणजेच की इथे आता जी इरा आहे ती म्हणत असते, म्हणजे हे सगळं तुम्ही घडून आणले. हे सीमाला समजल्यावर ती म्हणते, नाही, मी आत्ताच्या आत्ताच इथे आता लगेचच रमाला ह्या सगळ्या काही गोष्टी सांगणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा तुमचा जो काही चेहरा आहे तो इथे रमाला कळायलाच पाहिजे. आणि तेव्हाच इरा म्हणत असते, अच्छा म्हणजे तू ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगणार आहेस आणि तुझा तिकडे लेक गेलेला आहे विमानात, त्याचं काय होईल याचा तरी विचार तू इथे केलायस का? असंच आता इथे इरा बोलत असते. इकडे जान्हवीने फोन केल्याच्या नंतर आता समजण्यात आलेलं असतं की नाही, इथे तर रमा इथेच आहे आणि रमा इथून कशी कुठे येईल. तेव्हा जानकीला प्रश्न पडतो, हे सगळं काय आहे आणि रमा तिकडे आहे म्हटल्यावर बापरे, हे खरंच खूप डेंजर आहे. ती नेमकी मुलगी कोण होती, म्हणजेच ती रमा नव्हती. आणि आता इकडे लगेचच माहीने सुद्धा इरावतीला फोन केलेला असतो आणि इराला ती सांगत असते की मला जान्हवीने तिथे पाहिलेलं आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, ए बाई आता तू इकडे येऊ नकोस, तिकडेच कुठेतरी थांब, इथलचंच मला निस्तरता निस्तरता नाकी नऊ आलेले आहेत. आता मात्र इकडे जी काही माही आहे, माही तरीसुद्धा तिथे वेश बदलून येतेच आणि ती वेश बदलून आल्याच्यानंतर तोंडावरती थोडंसं पदराने झाकत असते. तोंडावरती पदराने झाकल्याच्या नंतर मात्र ती इराला भेटते आणि ह्या सगळा काही इरा तिला झालेला प्रकार सांगते की कावेरीसोबत असं असं झालेलं आहे. तेव्हाच रमाला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या मनामध्ये विचार येतो, हे सगळं ह्या पद्धतीने कसं झालंय. तेव्हाच ती तिला म्हणत असते, तू आत्ताच्या आत्ता इथून गायब हो, नाहीतर तुझं काही खरं नाही आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता मला इथलं जे काही आहे ते तू इथे निस्तरू दे, इथे तू थांबलीस तर आणखी काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच होऊ शकतो. असंच आता इथे ती बोलत असते. तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे दुसऱ्या बाजूला जी काही आपली रमा आहे, रमाला भाऊ नसतो, त्यामुळे आता इथे ही जी काही कावेरी आहे तिला तिचा अंत्यसंस्कार अंत्यविधी कोण करणार, कारण मुलगा तर नाही आहे. आणि तेव्हाच आता ती म्हणत असते, नाही मी आहे ना, मुलगा जरी नसला तर मी करेल. पण पंकज काका म्हणत असतात, नाही मी करतो. पण रमा म्हणत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा अंत्यसंस्कार मीच करणार, मी मुलगी आहे तिची आणि मुलगा नसला म्हणून काय झालं. पण रमाला ह्या अशा अवस्थेमध्ये कसं करू द्यायचं म्हणूनच सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. पण आता रमा मात्र काहीच ऐकत नसते आणि रमाने काहीच न ऐकल्यामुळे शेवटी आता रमाला इथे जो काही अंतविधी आहे त्यासाठी इथे रमाच्या खांद्यावरती मडकं दिलं जातं. जी काही इथे अग्निडाग देण्याची प्रोसेस आहे ती सगळी काही प्रोसेस इथे करण्यात येत असते आणि ती सगळी प्रोसेस करत असताना मात्र रमाला खूप जास्त वाईट वाटत असतं. रमाला वाईट वाटत असतानाच आता जी काही मंगल आहे, मंगल मात्र प्रचंड रडत असते. तिला होणारा त्राससुद्धा इथे सगळेजण पाहत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही रमा आहे, रमाला इथे ते बोलणं आठवत असतं. कशा पद्धतीने इराने इथे त्याच वेळेला चहा मागितला होता आणि इराने चहा मागितल्याच्या नंतर आई आतमध्ये गेली आणि आता इथे ती अग्निडाग देत असतानाच एक निश्चय करते आणि तो म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा हे माझं बाळ मी मुकादमांकडे देणारच नाही आहे आणि ह्या बाळाला माझी मी सांभाळेन, त्याला लहानाचं मोठं करेन आणि त्यासोबतच इथे ह्या इराला धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. असंच इथे आता रमा तिच्या आईला अग्निडाग देताना शपथ घेत असते, त्यासोबत खूप जास्त रडत असते आणि पंकजच्या मदतीने इथे कावेरीवर सगळे काही अंत्यसंस्कार होत असतात. त्याचबरोबर आता रमा तिच्या आईला हात जोडत असते आणि पुन्हा तिला कावेरीचं बोलणं आठवत असतं, ते म्हणजेच की रमे आता आपण गरोदर असतो आणि तेव्हाच गरोदर असताना आई जे करेल, जे काही बोलेल, वागेल ते सगळे संस्कार बाळावरती इथे होत असतात. आणि तेव्हाच रमा आता खूप जास्त रडत असते आणि तेव्हाच ती आता इराकडे पाहत असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत की इरा आता म्हणत असते, माझे हात कुठून कुठंपर्यंत पोहोचलेले आहेत याचा विचारसुद्धा तुम्ही करू शकत नाही, कारण आता पंकजवर सगळा काही आरोप इथे इरावतीने टाकलेला असतो आणि इरावतीला पंकजवर आरोप टाकल्याच्या नंतर पोलीस घेऊन गेलेले असतात. सोबतच खूप सारे पैसे इथे साई आणि त्याच्या आईला दिलेले असतात आणि आत्ताच्या आत्ता हे शहर आणि इथून गायब व्हायचं असंच सांगितलेलं असतं. सोबतच आता इकडे जो अक्षय आउट ऑफ गेलेला असतो, त्या अक्षयसाठी इथे तुम्हाला एक फोटो पाठवला आहे, त्याला तिकून तिकडंच गायब करायचं असंच आता इथे इराने सांगितलेलं असतं. आणि इतालची सिच्युएशन कशा पद्धतीने हँडल करायची हे सगळं काही मी बघून घेईल असं इथे इरा म्हणत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सीमाला रमाची खूप जास्त काळजी वाटत असते. सीमाला रमाची काळजी वाटत असताना ती तिच्याकडे येते आणि तिला म्हणत असते, हे बरं रमा, इथे तू राहू नकोस, हे घर सोडून इथून निघून जा, कुठेही जा, काहीही कर, पण इथे राहू नकोस. आणि तेव्हाच आता रमा म्हणत असते, नाही आई, मी इथेच ह्याच गेस्ट हाऊसमध्ये राहील, काही जरी झालं तरी सुद्धा मी इथून कुठेच जाणार नाही. ह्या इरा आणि माहीचा डाव मला चांगलाच कळलाय, हे कशा पद्धतीने काय खेळू शकतात हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे ही रमा कुठेच जाणार नाही. ही रमा त्या इरा आणि माहीला चांगलाच धडा शिकवेल आणि त्यांना चांगलाच धडा शिकवल्याच्या नंतर आता इथे मगच मी शांत बसेल, तोपर्यंत मी शांत बसणार नाही, तुम्ही माझी काळजी करू नका असंच आता इथे माही सीमाला वचन देत असते. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.